कर्जत पंचायत समिती माजी सभापती राहुल विशे यांच्या माध्यमातून अनेक वर्ष शैक्षणिक, सामाजिक उपक्रम राबवले जातात. राहुल विशे सातत्याने परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी देखील प्रयत्नशील असतात. नुकताच दिवाळी सणानिमित्ताने राहुल विशे यांनी आपल्या भागातील नागरिकांची दिवाळी गोड केली आहे. राहुल विशे यांच्या माध्यमातून पाषाणे ग्रामपंचायत हद्दीतील सर्व रहिवासी वस्ती तसेच आदिवासी वाड्यांमध्ये, सोबतच साळोख ग्रामपंचायतीतील आदिवासी वाड्यांमध्ये दिवाळी निमित्ताने भेटवस्तू देण्यात आले. राहुल विशे यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांची दिवाळी गोड झाली आहे. यासोबतच नागरिकांना दिवाळी सणानिमित्ताने सुमधुर गीतांचा नजराणा म्हणून दिवाळी पहाट कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. सोबतच लहानग्यांसाठी किल्ले स्पर्धा आयोजित करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. लहानग्यांनी महाराजांच्या गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती साकारत आपली कला सादर केली. यावेळी राहुल विशे यांच्या माध्यमातून मुलांना प्रोत्साहन मिळावं म्हणून या स्पर्धेकरता बक्षिसं देखील देण्यात आली. कला, क्रीडा, संस्कृती, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रात आपले योगदान देणारे राहुल विशे यांच्या माध्यमातून यंदाच्या वर्षी परिसरातील नागरिकांची दिवाळी अत्यंत उत्साहात साजरी झाली आहे.
Like, comment, share and subscribe.